Hello friends, guys, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मन शांत करण्यासाठी डायरी रायटिंगचा वापर कसा केला जातो हे पाहणार आहोत. याच्या आधी आपण मन शांत करण्याच्या उद्देशाने मेडिटेशन कसं केलं जातं किंवा मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण अल्बर्ट एलिस याची REBT ही जी थेअरी आहे ती कशी यूज करता येते किंवा रॅशनल थिंकिंग कसं यूज करता येतं हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये डायरी रायटिंगच्यामुळे मन कसं शांत होतं किंवा diary writing नक्की कशा पद्धतीने केलं असता मन शांत होण्यासाठी त्याचा फायदा होतो हे आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण हे जाणून घेणं गरजेचं आहे की diary writing म्हणजे नेमकं काय. पण त्याआधी एक महत्त्वाची अनाऊन्समेंट. आपला मेडिटेशनचा ऑनलाईन कोर्स आहे 7 दिवसाचा, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यावर क्लिक केलं असता तुम्हाला तिथे आपल्या कोर्सचे आणि मेडिटेशनच्या अकॅडमीची पूर्ण माहिती वाचायला मिळेल. तिथेच आपल्या कोर्सच्या रजिस्ट्रेशनचा फॉर्म देखील आहे, तो फॉर्म भरा, ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच. Thank you. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे जाणून घेणं गरजेचं आहे की diary writing म्हणजे नेमकं काय. तर diary writing म्हणजे स्वतःमध्ये असलेल्या स्मार्टर सेल्फशी एखाद्या विषयावर डिस्कशन करणे, एखाद्या विषयावर चर्चा करणे. diary writing म्हणजे स्वतःमध्ये असलेल्या स्मार्टर सेल्फशी संवाद साधणे. ठीक आहे, आता हा स्मार्टर सेल्फचा अर्थ काय होतो? तर आपण बऱ्याच वेळेला आपल्यामध्ये अनेक जण असे असतात ज्यांना वाचनाची आवड असते, ठीक आहे, किंवा आपण कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीने, कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने काही ना काहीतरी कंटेंट कन्झ्युम करत असतो. मग भलेही तो कंटेंट आपण इंटरनेटच्या माध्यमातून कन्झ्युम करत असू किंवा चार चौकामध्ये बसलेला असताना त्यांच्यामध्ये ज्या काही गप्पा होतात त्या गप्पांमधून आपण काही ना काहीतरी कंटेंट कन्झ्युम करत असतो. ज्या काही चर्चा चालू असतात त्या चर्चांमधून आपण काही ना काहीतरी कंटेंट कन्झ्युम करत असतो. अशा प्रकारे लहानपणापासून ते मोठं होईपर्यंत आपण भरपूर मार्गातून भरपूर प्रमाणामध्ये काही ना काहीतरी ज्ञान हे मिळवलेलंच असतं. पण हे ज्ञान आपल्याला योग्य वेळेला वापरता येतं का? आपल्यापैकी असे किती जण आहेत जे हे ज्ञान योग्य वेळेला योग्य कारणासाठी वापरत असतात? बरोबर. हे ज्ञान कुठे जाऊन बसतं? तर असं म्हणतात की आपलं जे मन आहे त्या मनाचे दोन भाग केले जातात, वरचं मन आणि खालचं मन. आता हे वरचं मन आणि खालचं मन हे दोन भाग तुम्हाला हा विषय समजावा म्हणून मी सांगितलेला आहे. ठीक आहे. सो आपण जे काही ज्ञान मिळवत असतो, जो काही कंटेंट कन्झ्युम करत असतो, त्यामधून जे काही आपण नॉलेज, ज्ञान जे काही मिळवलेलं असतं ते सगळं या खालच्या मनामध्ये जाऊन साठलेलं असतं. आणि आपण रिअल लाईफमध्ये, डे टू डे लाईफमध्ये जगत असताना हे जे वरचं मन असतं या वरच्या मनाच्या मार्फतच जगत असतो. ठीक आहे. आता हे जे खालचं मन असतं या खालच्या मनालाच स्मार्टर सेल्फ असं म्हणतात. आणि आपल्याला जेव्हा एखाद्या गोष्टीचं उत्तर हवं असतं, जेव्हा एखादा विषय शेअर करायचा असतो, तेव्हा या स्मार्टर सेल्फबरोबर हा विषय शेअर केला जातो. आणि हे करण्याच्या प्रोसेसला diary writing असं म्हणतात. स्मार्टर सेल्फशी जर आपल्याला संवाद साधायचा असेल तर त्यासाठी diary writing हे एक उत्तम साधन आहे. ठीक आहे. आता पाहूयात की ते कशा पद्धतीने वापरलं जातं.
तर diary writing हा विषय मुख्यतः दोन गोष्टींसाठी वापरला जातो, किंवा असं म्हणू की diary writing हा विषय मुख्यतः दोन उद्देशांनी वापरला जातो. सगळ्यात पहिला उद्देश म्हणजे काहीतरी शेअर करायचं असेल तर, आणि नंतरचा उद्देश म्हणजे एखादं सोल्युशन हवं असेल तर. सगळ्यात आधी पाहूयात की शेअर करायचं असेल तर काय शेअर करायचं असतं. तर आपल्या डे टू डे लाईफमध्ये अशा अनेक गोष्टी घडत असतात ज्या आपल्याला कोणाशी तरी शेअर करायच्या असतात. Not necessary त्या गोष्टी फक्त वाईटच असतील, चांगल्या गोष्टी देखील असू शकतात की ज्या आपल्याला शेअर करायच्या असतात. बऱ्याचदा एखादी छोटीशी गोष्ट असते जी कोणाशी तरी शेअर करायची असते. बऱ्याच वेळेला एखादा विषय आपल्याला मनामध्ये दिवसभर घोळत असतो, तो विषय कोणाशी तरी शेअर करायची इच्छा असते. बऱ्याच वेळेला दिवसभरामध्ये काहीतरी घडतं, छोटं मोठं काहीतरी घडत असतं, ते सुद्धा कोणाला तरी सांगायची इच्छा असते. दरवेळेला सोल्युशनच हवं असतं असं नाही, तर काही वेळेला फक्त शेअरिंग करून सुद्धा बरं वाटतं आणि त्या त्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये शेअर करायला माणसं उपलब्ध असतीलच असं नाही. आपल्या आयुष्यामध्ये माणसं भरपूर असण्याची शक्यता आहे, भरपूर मित्रमैत्रिणी सगळ्यांना असतात, पण नेमकं त्याच वेळेला आपल्यासाठी एखादी व्यक्ती उपलब्ध होईल याची शाश्वती नाही, याची गॅरंटी नाही. अशा वेळेला एखादी गोष्ट शेअर करण्यासाठी डायरी रायटिंगचा वापर केला जातो. ठीक आहे, अशा वेळेला आपल्या मनामध्ये जे काही आहे ते सगळं त्या डायरीमध्ये लिहिणं सोयीस्कर मानलं जातं. आता diary writing करताना फक्त शेअरिंगच्या उद्देशाने जरी diary writing करायचं असेल तरी ते कशा पद्धतीने केलं जातं, तर हे diary writing देखील नियमित केलं जातं. ठीक आहे, समजा आपण नियमित diary writing करत नाही आहोत आणि असं असताना अचानक एक दिवस आपल्याला काहीतरी घडलं आणि काहीतरी शेअर करायची जर का इच्छा झाली आणि अशा वेळेला आपण जर का डायरी घेऊन बसलो लिहायला, तर त्यावेळेला आपण पूर्ण मोकळेपणाने आपल्या मनातल्या गोष्टी शेअर त्याच्याशी करूच याची गॅरंटी नाही. कारण शेवटी आपल्या मनाला देखील डायरी रायटिंगची सवय असणं गरजेचं असतं. जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हा जर का आपण diary writing करायला बसलो तर not necessary त्यावेळेला आपण पूर्णपणे मोकळे होऊच, पूर्णपणे आपल्याला शेअरिंग करता येईलच. त्यामुळे शेअरिंग जरी करायचं असेल तरीसुद्धा diary writing हे नियमित करणं गरजेचं आहे. रोजच्या रोज रात्री झोपायच्या आधी एक कमीत कमी 10 ते 15 मिनिटं तरी diary writing करणं गरजेचं आहे. काही ना काहीतरी आपल्या दिवसभरामध्ये असं काही ना काहीतरी घडलेलं असतं किंवा दिवसभरामध्ये मनामध्ये काही ना काहीतरी येऊन गेलेलं असतं जे आपण त्या डायरीशी शेअर करू शकतो. त्यामुळे जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा आपण diary writing करू असं करून चालणार नाही. त्यावेळेला सुद्धा आपण मोकळेपणाने त्या डायरीशी सगळं शेअर करूच याची गॅरंटी नाही. त्यामुळे फक्त शेअरिंगच्या उद्देशाने जरी diary writing करायचं असलं तरीसुद्धा ते नियमित केलं जातं. आता diary writing करताना एक नियम सगळ्यांनी अत्यंत काटेकोरपणे पाळायचाच असतो, तो म्हणजे डायरीला सांगताना, डायरीमध्ये एखादा विषय लिहिताना तो अत्यंत ऑनेस्टली लिहायचा असतो. अत्यंत प्रामाणिकपणे तो विषय डायरीमध्ये लिहिणं अपेक्षित असतं. जेव्हा आपण अत्यंत ऑनेस्टली आपल्या मनात असलेला सगळा विषय, आपल्या मनात आलेले सगळे विचार, त्या विषयासंबंधीचे सगळे विचार जेव्हा आपण डायरीमध्ये लिहितो, आपण जेव्हा काहीही हातचं न राखून diary writing करतो तेव्हा त्या डायरी रायटिंगला अर्थ आहे, तेव्हा त्या डायरी रायटिंगचा फायदा होतो, तेव्हा आपण मोकळे होतो, तेव्हा आपलं खऱ्या अर्थाने शेअरिंग होतं. ठीक आहे, डायरी रायटिंगचा जो काही फायदा आपल्याला होणं अपेक्षित असेल, जो काही फायदा मिळवायचा असेल, तो फायदा तेव्हा होतो जेव्हा आपण अत्यंत ऑनेस्टली आणि प्रामाणिकपणे आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी काहीही न लपवता डायरीमध्ये लिहून काढत असतो. जर का आपण काहीतरी हातचं राखून लिहितोय, जर का आपल्या मनामध्ये ही भीती आहे की नाही उद्या जर का ही डायरी कोणाच्या तरी हाती लागली तर, असं म्हणून आपण त्यामध्ये सगळं लिहित नाही आहोत, तर त्या डायरी रायटिंगला काही अर्थ नाही राहत. ठीक आहे, तुम्ही त्या डायरी रायटिंगकडून ज्या काही फायद्यांची अपेक्षा करताय ती अपेक्षा पूर्ण होईलच ह्याची मग गॅरंटी नाही. त्यामुळे diary writing करताना भलेही मग ते तुम्हाला शेअरिंगसाठी करायचं असो किंवा एखादं सोल्युशन मिळवण्यासाठी करायचं असो, diary writing करताना ते अत्यंत ऑनेस्टलीच केलं जातं. ठीक आहे, आता diary writing एखाद्या गोष्टीचं सोल्युशन मिळवण्यासाठी कशा पद्धतीने केलं जातं हे पाहूयात. यासाठी diary writing करताना 4 स्टेप्स वापरल्या जातात. त्यामधली स्टेप नंबर 1 ते म्हणजे समजा एखादी घटना घडली असेल आणि त्यामुळे आपलं मन अस्वस्थ असेल तर ती घटना डायरीमध्ये सविस्तर लिहा. जे काही घडले ते सविस्तर त्या डायरीमध्ये लिहा. मग ती घटना म्हणजे दिवसभरामध्ये झालेलं छोटंसं भांडण असेल किंवा एखादा हार्टब्रेक असेल की एखादं फेल्युअर असेल, ठीक आहे, कुठलीही गोष्ट असू शकते किंवा आपल्या मनात चालू असलेला कुठलाही गोंधळ असू शकतो. जे काही घडलंय, छोटंसं असो किंवा फार मोठं असो, जे काही असेल ते डायरीमध्ये सविस्तरपणे लिहून काढा. एखाद्या बाबतीमध्ये काहीतरी डिसिजन घ्यायचा असेल, काहीतरी निर्णय घ्यायचा असेल आणि नक्की काय डिसिजन घ्यावा हे जर का तुम्हाला कळत नसेल तर तो पूर्ण विषय तुम्ही डायरीमध्ये लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळे सगळ्यात पहिली स्टेप, डायरीमध्ये पूर्ण विषय सविस्तर लिहून काढा. सविस्तर म्हणजे काय, तर त्यामधले बारीक बारीक डिटेल्ससुद्धा त्यामध्ये येणं अपेक्षित आहे. त्यामुळे तुमच्या मनात जे काही आहे, ती जी काही घटना घडली असेल किंवा तुमच्या मनामध्ये जो काही गोंधळ चालू असेल, तुमच्या मनामध्ये जो काही विषय असेल तो अत्यंत सविस्तरपणे त्या डायरीमध्ये लिहून काढा. ही झाली स्टेप नंबर 1. आता या घटनेबद्दल स्वतःला हा प्रश्न विचारा की असं का घडलं? ठीक आहे, ती घटना घडत असताना नेमकं ती घटना घडण्याचं कारण काय? समजा दिवसभरामध्ये एखादं छोटंसं भांडण झालं असेल तर ते भांडण होण्याचं कारण काय? म्हणजे बऱ्याचदा असं होतं की एखादं भांडण व्हायच्या वेळेला सुरुवातीला फक्त चर्चा चालू असते, एखाद्या विषयावरचं डिस्कशन चालू असतं आणि मग ती चर्चा, ते डिस्कशन भांडणामध्ये कसं कन्वर्ट होतं आपल्याला कळत पण नाही. पण आपण जर का त्या विषयाकडे ॲज अ थर्ड पार्टी म्हणून जर का कॉन्शियसली पाहिलं तर आपल्याला बरोबर लक्षामध्ये येतं की त्या वेळेला इथे बरोबर या ठिकाणी ना मी हे बोलता कामा नाही होतं किंवा समोरच्या व्यक्तीने ना या ठिकाणी असं नाही बोलायला पाहिजे होतं. या पॉईंटपासून त्या चर्चेला भांडणाचं स्वरूप आलं.
ठीक आहे, ती घटना पॉझिटिव्हिटीकडून निगेटिव्हिटीमध्ये ट्रान्झिशन जे झालं ते यामुळे झालं. सो यामुळे ही घटना घडली, हे आपल्या लक्षात यायला हवं. सो जी कुठली घटना असेल, हार्टब्रेक असेल, फेल्युअर असेल, जे झालं ते कशामुळे झालं. कुठल्याही घटनेचं सुरुवातीचं स्वरूप हे निगेटिव्ह नसतं. कुठलीही घटना ही पॉझिटिव्हपासून निगेटिव्हपर्यंत जात असते. सो आपली परिस्थिती, ती सिच्युएशन, ती घटना पॉझिटिव्हवरून निगेटिव्हवर का गेली, बरोबर? असं काय घडलं, असं काय ट्रान्झिशन घडलं त्यामध्ये, ते ट्रान्झिशन तुम्हाला हेरता यायला हवं, तुम्हाला ओळखता यायला हवं की बरोबर त्या कॉन्शियसली अच्छा हा इश्यू झाला म्हणून ही घटना घडली, किंवा हा इश्यू झाला म्हणून याला नकारात्मक घटनेचं स्वरूप आलं. ते हेरून ते आपल्याला लिहायचं आहे. ही स्टेप नंबर 2. म्हणजे थोडक्यात स्वतःला हा प्रश्न विचारायचा आहे की ही घटना घडण्याचं कारण काय, ही घटना का घडली. ओके, आता स्टेप नंबर 3. एखादी घटना घडल्यानंतर मी काय रिॲक्ट करायला हवं होतं आणि मी काय रिॲक्ट केलं, या 2 स्टेप इथे लिहिणं अपेक्षित आहे. एखादी घटना घडल्यावर आपण इमिजिएटली डायरी रायटिंग करायला येत नाही. त्या घटनेवर आपण देखील काहीतरी रिॲक्ट केलेलं असतं, बरोबर? बऱ्याच वेळेला आपली रिॲक्शन चुकीची असते, बऱ्याच वेळेला आपली रिॲक्शन बरोबर पण असते. आपली रिॲक्शनसुद्धा जर का चुकीची असेल तर आपलं मन अशांत होणं वगैरे वगैरे देखील गोष्टी असतात. म्हणजे मन अशांत फक्त दरवेळेला आपल्याच चुकीमुळे होतं असं नाही, पण बऱ्याच वेळेला आपण स्वतः एखाद्या घटनेवर काय रिॲक्ट केलं ते सुद्धा ॲनालाइज करणं गरजेचं असतं. ठीक आहे. सो स्टेप नंबर 3 म्हणजे एखादी घटना घडल्यावर मी काय करायला हवं होतं आणि मी काय केलं, या दोन जर का वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतील तर आपलं मन अशांत होऊ शकतं. पण जर काय करायला हवं होतं आणि मी तेच केलं तर बाबा ठीक आहे, मला म्हणजे माझ्या बाजूने मी एकदम क्लिअर आहे, जे जे करणं गरजेचं होतं ते मी करून मोकळा झालेलो आहे, ते मी करून मोकळी झालेली आहे, तरीसुद्धा थोडंसं मन अस्वस्थ आहे म्हणून आपण ही डायरी लिहितो आहे. ठीक आहे. सो स्टेप नंबर 3 म्हणजे एखादी घटना घडल्यानंतर काय होणं गरजेचं होतं, मी काय करणं गरजेचं होतं आणि मी काय केलं, या दोन गोष्टी स्टेप नंबर 3मध्ये येतात. आता ही स्टेप नंबर 3 जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असते. या स्टेप नंबर 3मध्ये आपल्याला अत्यंत ऑनेस्टली हे लिहिणं गरजेचं आहे की काय करणं गरजेचं होतं आणि मी काय केलं. बऱ्याच वेळेला या दोन्हीमध्ये फरक असतो बरं का. म्हणजे मी काय करणं गरजेचं होतं एक, आणि मी काहीतरी केलं वेगळंच, आणि मी जे केलं ते नाही करता यायला हवं होतं. त्यामुळे इथे तुम्हाला अत्यंत ऑनेस्टली लिहायचं आहे. तुम्ही जर का लिहित असाल तर त्या फ्लोमध्ये लिहित जा, लिहित जा, लिहित जा, जे काही असेल ते लिहित जा, जे मनामध्ये येईल ते सगळं लिहित जा. या स्टेपला तुम्हाला थांबायचं नाही आहे जोपर्यंत मनात येणारे विचार थांबत नाहीत. जेवढं जमेल तेवढं लिहा, लिहित जा, लिहित जा. आणि एक वेळ कदाचित अशी येऊ शकते की तुम्हाला कळेल की नाही बाबा माझ्याकडून चूक झाली होती बरं का, जे व्हायला हवं होतं ते मी नाही केलं आणि मी काहीतरी वेगळंच रिॲक्ट केलं. ठीक आहे, त्यामुळे इथे तुम्हाला तुमची चूक उमजू शकते. Not necessary लगेच तुम्हाला तुमची चूक दुरुस्त करायला जायचंच आहे, नाही, तुम्ही चूक दुरुस्त करायला नाही गेलात तरी चालेल, पण कमीत कमी तुम्हाला स्वतःला तरी याची जाणीव होणं गरजेचं आहे की या ठिकाणी माझी चूक होती. ठीक आहे, याच्यानंतर आपल्याला ती चूक अवॉइड करता येईल, पण आत्ता तरी आपल्याला हे कळणं गरजेचं आहे की या घटनेमध्ये ना चूक माझी होती कदाचित. आणि जेव्हा ही स्टेप कंप्लीट होईपर्यंत आपण या कन्क्लुजनवर आलेले असू की नाही बाबा बहुतेक माझी चूक झाली होती, त्यावेळेला आपण स्वतःला देखील माफ करू शकतो. आणि जर आपल्याला कळलं की नाही माझी चूक नव्हती, चूक इतरांचीच होती, तर आपण इतरांना देखील माफ करू शकतो. ठीक आहे, सो ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे, कारण या स्टेपमध्ये तुम्हाला जेवढं जमेल तेवढं ऑनेस्ट राहायचं आहे. आपल्या मनाला सगळं माहिती असतं, आपला जो स्मार्टर सेल्फ आहे त्या स्मार्टर सेल्फशी आपलं कनेक्शन या स्टेपला होतं. आणि याच स्टेपला आपल्याला आपलं स्मार्टर सेल्फ सांगत असतं की कोण खरं आहे, कोण खोटं आहे, कोण चूक आहे, कोण बरोबर आहे. ठीक आहे, आणि त्यामुळे ही स्टेप अत्यंत ऑनेस्टली लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, किंवा असं देखील होऊ शकतं की एखाद्या घटनेमध्ये चूक कोणाचीच नाही आहे, आपण जसे आपल्या ठिकाणी बरोबर होतो तसा समोरचा देखील त्यांच्या ठिकाणी बरोबरच होता, बरोबर. सो यामुळे आपल्याला समोरच्याची बाजू समजून घ्यायला सुद्धा मदत होऊ शकते. आणि बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच वेळेला कुठल्याही घटनेमध्ये कोणाची तरी चूक असायलाच हवी असं नाही. बऱ्याच वेळेला ॲक्च्युली असं होतं की एखादी घटना घडते, त्या घटनेमध्ये जे होऊ नये ते होतं, पण चूक मात्र कोणाचीच नसते, सगळेजण आपापल्या ठिकाणी बरोबरच असतात. ठीक आहे, सो त्यामुळे समोरच्या व्यक्तीची बाजू, समोरच्या पार्टीची बाजू समजून घेण्यासाठी देखील आपल्याला याचा फायदा होऊ शकतो. फक्त इथे देखील आपण हे ऑनेस्टली ॲक्सेप्ट करायला हवं की नाही समोरच्या लोकांनी सुद्धा चूक नव्हती. आणि मग शेवटची आणि चौथी स्टेप ती म्हणजे आता काय करायचं पुढे. ठीक आहे, याचं उत्तर तुम्हाला तुमचा स्मार्टर सेल्फ एकदम उत्तम देईल. तुम्ही फक्त त्याला विचारा, तुम्ही लिहित राहा, तुम्हाला बरोबर ते उत्तर तुमच्यातून बाहेर येईल. तुम्ही बरोबर ते उत्तर तुमच्या डायरीमध्ये लिहा की आता मी काय करणं गरजेचं आहे. जे उत्तर असेल ते उत्तर तुम्हाला अप्लाय करायचं आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तेव्हा तुमचं मन शांत होणार आहे. किंवा कदाचित तुम्हाला हे माहिती तरी असू दे की आता तुम्ही काय करणं गरजेचं आहे, ते तुम्ही करायला जा किंवा करू नका, पण तुम्हाला कमीत कमी हे माहिती तरी असू देत की इथे तुम्ही काय करणं अपेक्षित आहे. ठीक आहे, सो इथे तुम्हाला तुमचा स्मार्टर सेल्फ हा खूप छान मदत करू शकतो, खूप छान तुमच्याकडे उत्तर येईल की मी इथे काय करणं गरजेचं आहे, मी इथे काय करणं अपेक्षित आहे. सो गाईज, या चारही स्टेप जेव्हा आपण तंतोतंत फॉलो करतो तेव्हा आपल्या आयुष्यातला कुठलाही इश्यू असो त्याचं उत्तर इथे मिळू शकतं आपल्याला. ठीक आहे, फक्त एकच अट आहे, ती म्हणजे आपल्याला आपल्या डायरीशी ऑनेस्ट राहायचं आहे. ठीक आहे, तुम्ही तुमच्या डायरीला तुमच्या एखाद्या मित्रासारखं किंवा मैत्रिणीसारखं देखील ट्रीट करू शकता. मी आत्ताच एका मध्ये मराठी मूवीमध्ये पाहिलं, कुठली मूवी आठवत नाही, पण त्यात त्यांनी असं दाखवलं होतं की त्या व्यक्तीने आपल्या डायरीला नाव पण दिलेलं असतं. ठीक आहे, सो हे मी याच्या आधी पण ऐकलेलं आहे की अनेक जण आपल्या डायरीला एक नाव पण देतात, कारण अनेकांच्यासाठी त्यांची डायरी ही त्यांच्या मित्रासारखी किंवा मैत्रिणीसारखी असते. तुमच्या मनामध्ये जे काही असेल ते त्या डायरीला सांगा.
ती तुमचं ऐकेल, ती तुमचं ऐकून घ्यायला कायम उपलब्ध असेल, त्या डायरीकडे वेळ भरपूर असतो, ती तुमचं सगळं ऐकेल, कदाचित ती तुम्हाला त्याच्यावर सोल्युशन पण सांगेल. ठीक आहे, इतकं स्ट्रॉंग कनेक्शन तुमचं आणि तुमच्या डायरीचं, म्हणजेच तुमचं आणि तुमच्या स्मार्टर सेल्फचं असायला हवं. ठीक आहे, डायरी दिवसभरात तुम्ही कधीही लिहू शकता. सकाळी समजा एक 9 किंवा 10 वाजता एखादी घटना घडली तर त्यासाठी रात्री झोपायच्या वेळेला डायरी लिहायची वाट पाहायला हवी असं नाही. तुम्हाला इमिजिएटली जर का 12 वाजता किंवा 1 वाजता किंवा त्यानंतर कधीही जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही डायरी लिहून स्वतःचं मनाला शांत केलं, मोकळं केलं तरी चालू शकतं. diary writing करायला कुठलीही ठराविक वेळ असायला हवी अशी अट नाही, पण diary writing हे नियमित व्हायला हवं. तुम्ही एखादी घटना शेअर करण्यासाठी, एखादी गोष्ट शेअर करण्यासाठी डायरी लिहित असाल किंवा तुम्ही एखादं सोल्युशन हवं आहे म्हणून डायरी लिहित असाल, कुठल्याही उद्देशाने तुम्ही डायरी लिहा, पण diary writing हे नियमित व्हायला हवं. diary writing हे तुमचं मन नक्की शांत करतं आणि मी असं म्हणेन की diary writing ही खूप छान आणि एक खूप छान इमोशनल बॉन्डिंग असलेली गोष्ट आहे. ठीक आहे, त्यामुळे मी म्हणेन डायरी रायटिंगचे फायदे खूप आहेत. डायरी रायटिंगच्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्याकडे एका वेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी पाहायला देखील सुरुवात करता. आपल्या अध्यात्माच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर डायरी रायटिंगमुळे तुमचे अनेक सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज होतात. जसं आपण REBTमध्ये पाहिलं होतं की रॅशनल थिंकिंग करून तुम्ही तुमचे सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज करू शकता. डायरी रायटिंगमध्ये हेच घडतं की तुम्ही तुमच्या आयुष्याकडे ॲज अ थर्ड पर्सन म्हणून पाहायला शिकता. ॲज अ थर्ड पर्सन म्हणून आपलं काय बरोबर आहे, काय चूक आहे हे सगळं आपल्याला ओळखता येतं आणि त्यामुळे आपले कुठले सायकोलॉजिकल पॅटर्न खोडणं गरजेचं आहे, कुठली समज, कुठली मान्यता खोडणं गरजेचं आहे हे देखील आपल्याला बरोबर समजत असतं. बरोबर आपण त्या योग्य त्या मार्गावर येतो. फक्त डायरीमध्ये आपण ऑनेस्टली लिहायला हवं. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण एखादा विषय आपल्या डोक्यामध्ये सतत चालू असतो किंवा एखाद्या सिच्युएशनमध्ये आपण अडकलेले असतो, अडकून पडलेले असतो, त्यातून बाहेर येण्यासाठी देखील आपल्याला diary writing मदत करू शकते. कारण अनेक सिच्युएशन्समध्ये आपण आपल्या याच्यामुळे सुद्धा अडकून पडलेलो असतो. इथे ते सगळं गुंतलेलं असतं आणि त्यामुळे आपण एखाद्या सिच्युएशनमध्ये अडकून पडलेले असण्याची शक्यता असते. अशा वेळेला देखील डायरी रायटिंगचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. थोडक्यात आपण आपल्या लाईफमध्ये मूव्ह ऑन करण्यासाठी diary writing तुम्हाला नक्की हेल्प करू शकते. डायरी रायटिंगमुळे आपण आपल्या स्वतःच्याच आयुष्याकडे ॲज अ थर्ड पर्सन म्हणून पाहायला सुरुवात करतो आणि त्यामुळे आपलं रोजच्या आयुष्यातलं वागणं देखील चेंज होऊ शकतं, आपला ॲटिट्यूड देखील चेंज होऊ शकतो, आपल्या डेली ॲक्शन्स देखील चेंज होऊ शकतात. आपल्यामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याची ताकद देखील डायरी रायटिंगमध्ये आहे. diary writing ही इतकी महत्त्वाची गोष्ट आहे की अनेक सायकॅट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्ट देखील डायरी रायटिंगचा सल्ला देतात. ठीक आहे, सो आपलं मन शांत करण्यासाठी, आपल्याला काम करण्यासाठी, मानसिक शांतता मिळवून देण्यासाठी diary writing हा एक उत्तम उपाय सिद्ध होऊ शकतो.
सो यामुळे मी अनेकांना हे सांगेन की आत्ता तुमच्या आयुष्यामध्ये सगळं छान जरी चाललेलं असलं तरीसुद्धा जर तुम्हाला अशी कुठली ॲक्टिव्हिटी करायची असेल तर diary writing ही एक उत्तम ॲक्टिव्हिटी आहे. अनेकांना हा प्रश्न पडतो की अरे पण आयुष्यात सगळं छान चालू आहे किंवा लिहायला काही नाही आहे, डायरीमध्ये मी काय लिहू? तर मी असं म्हणेन की सुरुवातीला जसं लहान मुलं हुक्की आली म्हणून diary writing करायला सुरुवात करतात तेव्हा ते काय लिहितात, तर काही नाही, मी सकाळी उठलो, मी हे केलं, मी ते केलं, मी दात घासले, मी आज जाऊन आलो, मी बाहेर जाऊन आलो, मग मी जेवलो, हे लिहिलं तरी चालेल. पण सुरुवातीला आपल्याला लिहायला येता यायला हवं. सुरुवातीला आपल्याला लिहायची सवय व्हायला हवी. एकदा का आपल्याला लिहायची सवय झाली की त्यानंतर मग हा प्रश्न येतो की काय लिहायचं ते. मग बरोबर आपल्या मनामध्ये जे काही गोष्टी घोळत असतात ते बरोबर बाहेर उतरायला सुरुवात होते. ठीक आहे, not necessary मी आज diary writing करतोय म्हणजे आज दिवसभरामध्ये घडलेली घटनाच मी त्यामध्ये लिहायला हवी, अजिबात नाही. 2 वर्षापूर्वी घडलेली घटनासुद्धा माझ्या मनामध्ये घोळत असू शकते, ती मी लिहिली तरी चालू शकते. काल घडलेली घटना, 2 दिवसापूर्वी घडलेली घटना, कुठलीही घटना, किंवा माझ्या मनात जर का भविष्याची एखादी चिंता असेल तर ती चिंता देखील मी माझ्या डायरीमध्ये लिहू शकतो. त्या बाबतीमध्ये सुद्धा मी या सगळ्या चारही स्टेप मी फॉलो करू शकतो की बाबा मी काय करणं गरजेचं आहे, मी काय करणं अपेक्षित आहे. त्यानुसार आपल्याला बरोबर आपला स्मार्टर सेल्फ हा उत्तर देत असतो. आपल्या स्मार्टर सेल्फला स्मार्ट आपणच स्वतः बनवलेलं आहे, वाचन करून, लोकांच्या गप्पा ऐकून, इंटरनेटमधून, मूव्हीज बघून किंवा अनेक माध्यमातून जेव्हा आपण कंटेंट कन्झ्युम करतो त्यानुसार आपण आपल्या स्मार्टर सेल्फला बरोबर स्मार्ट बनवलेलं आहे. त्यामुळेच तो स्मार्ट झाला आहे. आता वेळ त्याला वापरायची. आता त्याला सांगायचं की आम्हाला या या गोष्टींचं उत्तर दे, आम्हाला या या वेळेला गाईड कर. तो बरोबर आपल्याला सांगत असतो. फक्त आपण diary writing करणं गरजेचं आहे. diary writing दरवेळेला आपल्या नकारात्मक काळामध्येच करायचं असतं किंवा नकारात्मक गोष्टींसाठीच करायचं असतं असं नाही. तुमचं आयुष्य कितीही छान चालू असू देत, ते असंच इथून पुढे छान चालत राहण्यासाठी देखील तुम्ही डायरी रायटिंगचा सहारा घेऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला एक छान मित्र किंवा मैत्रीण मिळू शकतात जे तुमच्याकरता कायम उपलब्ध असतात. त्यामुळे मी सगळ्यांना असं म्हणेन की diary writing करा. diary writing एक खूप छान गोष्ट आहे. जसं मी काय म्हणतो की आयुष्य सुंदर आहे आणि आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी मेडिटेशन करणं गरजेचं आहे, तसंच मी आज असं म्हणेन की आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला डायरी रायटिंगचा देखील फायदा होऊ शकतो. सो त्याचबरोबर तुमच्या लाईफमध्ये असलेल्या एखाद्या समस्येचं उत्तर देखील या 4 स्टेप्सना फॉलो करून तुम्ही मिळवू शकता. उदाहरणार्थात एखादा फॅमिली प्रॉब्लेम असेल किंवा ऑफिसमध्ये काही पॉलिटिक्स चालू असेल, ऑफिसमध्ये कामाचा वर्कलोड असेल, स्ट्रेस असेल, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही या 4 स्टेप फॉलो करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे लिहा, नंतर तो प्रॉब्लेम का क्रिएट झाला हे लिहा, त्यानंतर या बाबतीमध्ये मी काय करायला हवं होतं किंवा काय करणं योग्य होतं आणि मी काय केलं हे लिहा, आणि 4 आता मी काय करणं गरजेचं आहे हे लिहा. तुम्हाला बरोबर ऑनेस्टली लिहा, तुम्हाला बरोबर उत्तरं मिळत जातील.
सो गाईज, हा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डायरी रायटिंगचं महत्त्व जाणून घेतलेलं आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला मन शांत होण्यासाठी होऊ शकतो. पण जर मन शांत करण्यासाठी तुम्हाला मेडिटेशन करायचं असेल आणि योग्य पद्धतीने मेडिटेशन कसं करायचं हे तुम्ही शिकून घेऊ इच्छित असाल तर आपला मेडिटेशनचा कोर्स आहे 7 दिवसांचा ऑनलाईन डेली 1 तास. त्याची पूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक केलं असता वाचायला मिळेल. तिथे रजिस्ट्रेशनचा फॉर्म देखील आहे, तो फॉर्म भरा, ॲडमिशन घ्या आणि कोर्समध्ये आपली भेट होईलच. सो हा होता आजचा व्हिडिओ. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचा कुठलाही प्रश्न जर आम्हाला कमेंटमध्ये विचारला तर आम्ही त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. ठीक आहे, त्याचबरोबर तुमच्या माहितीमध्ये असणाऱ्या व्यक्तींबरोबर हा व्हिडिओ शेअर देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी मेडिटेशन करणं गरजेचं आहे. सो मेडिटेशन करत राहा. Rakesh Deshpande signing off.